महात्मा ज्योतिबा फुले, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजमाता महाराणी अहिल्याबाई होळकर, अण्णाभाऊ साठे, स्वामी विवेकानंद, संत तुकाराम, ज्ञानेश्वर, साईबाबा या सर्व महापुरुषांना अभिवादन करून मी पाथरीतील जनतेला, मतदार बंधू भगिनीला विनंती करण्यासाठी आलेलो आहे. मला वाटतंय सईद भाईचा अर्ज भरायला मी आलो होतो, नंतर एक सभा झाली त्यालाही आलो होतो, आणि आज सईद भाई तुझ्यासाठी हेलिकॉप्टर घेऊन आलो. हेलिकॉप्टर. माझी तुम्हाला विनंती आहे, मी तुमच्या तिथं आशीर्वाद मागण्यासाठी आलो, पण मला कमी पडला आशीर्वाद. मी नाराज नाही. तुम्ही आमदार करा सईद भाईला, त्याला राज्याचा नेता बनवल्याशिवाय मी राहणार नाही. सांगण्यासाठी आंबेगावकर नाना, आज पब्लिक वीस हजार आहे, या हल्ल्या जर दिली तर दोन लाख मतं झाली, दोन लाख. आजच सांगतोय, गुलाल लागलाय आपल्या सईद भाईला, गुलाल लागलेला आहे. माझी मुस्लिम बांधवांना विनंती आहे, तुम्ही सेक्युलरच्या नावाखाली महाविकास आघाडीकडे जाऊ नका. माझी विनंती आहे तुम्हाला. ओबीसी समाज नव्याण्णव टक्के तुमच्या मागे आहे, सईद भाईच्या मागे आहे. ओबीसीला माझी कळकळीची विनंती आहे, अरे चाळीस वर्ष मी घरी गेलो नाही, लग्न नाही, संसार नाही, घर नाही, दार नाही. मी कुणासाठी करतोय, कुणासाठी करतोय? माझी बायका पोरं नाही, कुठं जमीन नाही, कुठं घर बांधत नाही, तुमचा स्वाभिमान जीवन ठेवण्यासाठी भारतभर फिरत आहे. आणि त्याला जर साथ तुम्ही जर ह्या माणसाला देत नसाल, आज ही लोक येतील, ओबीसीला पैशाचा मज दाखवतील, तुम्हाला सांगतील, हे देतील. माझ्या प्रेताला मतदान तुम्हाला द्यावं लागेल ओबीसीला. माझी तुम्हाला विनंती आहे, ह्यांना मत देऊ नका. अरे ही माणूस उभा राहिलाय, आपल्या जीवा उभा राहिलाय. सईद भाई ओबीसी तुमच्या जीवा उभा राहिलाय. फार मोठा पक्ष आहे म्हणून नाही, तुमच्या मतासाठी सईद भाई आहे. अरे मुसलमान आणि ओबीसी दोघे एकत्र आली तर दीड लाखाने सीट आजच बसली ना, दीड लाखाने सीट बसली ना. नंतर माझा मराठा बांधव आहे, नंतर माझे उत्तर उत्तर दलित बांधव आहे, ते कुठं नाही. तुम्हा मंडळीला अजून कळालं नाही बांधवा, दोघांची अवस्था बेकार आहे. या देशामध्ये काँग्रेस आणि या देशातील भारतीय जनता पार्टी एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. काय हो काँग्रेसमध्ये नेहरू गेले, इंदिरा आली, इंदिरा गेली, राजीव आले, राजीव गेले, राहुल आले, राहुल गेली, प्रियंका आली. ही काँग्रेसची घराणेशाही आहे.
तीच अवस्था भारतीय जनता पार्टीची आहे. जो समुदाय मोठा आहे तो भिकारी राहिला पाहिजे आणि जो समुदाय छोटा आहे तो आमच्या डोक्यावर बसला पाहिजे. म्हणूनच महादेव जानकरनं राष्ट्रीय समाज पक्ष काढलेला आहे. अरे बांधवांनो, माझी तुम्हाला विनंती आहे, ठीक आहे माझा पराभव झाला, मी गोल्ड मेडल इंजिनियर आहे, मेरिट मधला भारतातला आलेला तीन नंबरचा इंजिनियर आहे मी, चौथी पाचवी झालेला नाही. अरे एम I D C आणायचं आहे, हेल्थचं काम चांगलं करायचं आहे, आमची पोरं सीबीएसई मध्ये शिकली पाहिजे, आमच्या शेतकऱ्याला देखील चांगलं जीवन जगता आलं पाहिजे. हे कोण करणार आहे? द्या ना संधी आमच्यासारख्या फकीराला. आम्ही एका लाईनीत महाराष्ट्र आणतो, तुम्ही काळजी करू नका. अरे ज्या शहीद भाईनं तरणा बांड पोरगा आहे, स्वतःच पाच पैसे न घालता स्वतःची जमीन तुमच्या हेल्थ डिपार्टमेंटसाठी स्वतःची जमीन देऊन त्यानं काय काढायचं ठरवलंय? हॉस्पिटल काढायचं ठरवायचं. हॉस्पिटल दोन कोटीची जमीन दिली तुमच्या सर्व समाजाला, सर्व समाज, तिथं काही हिंदू मुसलमान नाही, सर्व समाजाला गरीबाला तिथं संधी मिळणार आहे. त्या माणसाला तुम्ही साथ दिली पाहिजे. त्यानं कुणाचा प्लॉट हटत करणार नाही, करणार नाही. आमचं रेकॉर्ड आहे, मी मिनिस्टर होतो, एक रुपया देखील खाल्ला नाही. खाल्ला असाल तर अल्लाह आणि परमेश्वर महादेव जानकरला बघून घेईल, कधीच नाही. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, एक चांगला माणूस मिळतोय. आणि आंबेगावकर नाना, उद्या महायुती किंवा महाविकास आघाडी सरकार येणार नाही, माझी दहा पंधरा पट्टे असले आमदार होणार आहे. तर पाथरीकरांना मी शब्द देतो, अरे ह्याला मला महाराष्ट्राचा नेता बनवायचा, ह्याच्यामुळे माझा पक्ष वाढला, ह्याच्यामुळे माझा पक्ष वाढला. त्याला मी चांगली संधी देईल, चांगली संधी देईल. मी होणार नाही, मिनिस्टरच करणार, कॅबिनेट मंत्री करणार आणि चांगलं खातं द्यायसाठी प्रयत्न करणार, आग्रह करणार चांगलं खातं. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, एका मंत्र्याला संधी द्या. ऐंशी वर्षाच्या माणसाला, माझे मित्र इथले खासदार म्हणले वाटते, खासदार म्हणतायत ते, पण ऐंशी वर्ष झाले, हा तरुण बांड पोरगा आहे हा, आणि ह्याला मला महाराष्ट्रात ठेवायचा आहे, नुसता पाथरीत ठेवायचा नाही, पाथरीत ठेवायचा नाही बांधवांनो. आता माझी पैठणला सभा झाली, भूमपारण्याला झाली, तिथल्या मुस्लिम बांधवाला विनंती केली, बांधवांनो माझ्या परीने मी आमदार होतोय, सईद पाटील आमदार होतोय, saeed khan, saeed khan पाथरीमध्ये आमदार होतोय, तुम्ही जर मला इथं साथ थोडी दिली तर इथंही माझे दोन आमदार निघून येतात. तुम्ही विचार करा बांधवांनो.
रोटी बेटीचा व्यवहार राहू द्या. अरे ओबीसी आणि मुसलमानांनो, मतपेटीचा व्यवहार करा, तुमची युती होईल समाजकारणाची आणि प्रगती होईल समाजाची. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे. काय नाही, सत्तर वर्ष आम्ही आमचं राज्य कशात घालवलं? मुस्लिम समाजाची, ओबीसी समाजाची अवस्था बेकार आहे. I S नाही, I P S नाही, सत्ता नाही तुमच्या हातात. तुम्ही भिकारी. You are demander, not a commander. Commander जर बनायचं असाल तर आमचं मत सन्मानानं आमच्या पक्षाला गेलं पाहिजे, त्याचा विचार आपण मंडळींनी केला पाहिजे. तुम्ही काळजी करू नका, आपण सर्व समाजाला न्याय देऊ. सब समान तो देश महान आहे, सर्वांना हक्क दिला जाईल. का हो आंबेगावकर नाना, मराठा समाजाचे मुख्यमंत्री झाली, मराठा समाजाला आरक्षण का मिळालं नाही? धनगरांना आरक्षण का मिळालं नाही? ओबीसींना आरक्षण का मिळालं नाही? तर या काँग्रेसची बीजेपीची नियत तुमची गरिबी तशी ठेवायची आहे. तुम्हाला मोठं करायचं नाही. सच्चर कमिटीत बी तीच बॉम्ब आहे. अरे रासपाचं सरकार येऊ द्या, ह्या दोन चार जातीला समान केल्याशिवाय महादेव जानकर राहणार नाही. हा शब्द देतो तुम्हाला सांगतो. मराठा समाज देखील गरीब आहे, आमचा भाव आहे तो. त्यांच्यात फक्त दोन टक्के सुधारले आहेत, वरपुडकर विटेकर सुधारले असतील, पण बाकी नव्वद टक्के मराठा समाजाची अवस्था बेकार आहे, त्यांनाही कोण वाली नाही. या सर्वांना घेऊन आम्हाला जायचं आहे. छत्रपती शिवाजी राजाचं राज्य होतं, अठरा पगड जात, आणि मुसलमान सुद्धा त्याच्याबरोबर साथीदार होता, म्हणून छत्रपती शिवाजी राजाचं राज्य होतं. आम्हाला शिवाजीचं राज्य आणायचं आहे बांधवांनो. कोण विष टाकत असेल, कोण जातीवाद करत असेल, कोण धर्मवाद करत असेल, सर्वाला मुठमाठी द्यायची असेल तर तुम्हाला समतेचा झेंडा घेऊन, महात्मा फुलेच्या विचाराचा पक्ष घेऊन, राष्ट्रीय समाज पक्षाच्या मागे उभा राहावं लागेल. हीच कळकळीची विनंती करण्यासाठी आलोय. आणि आज सीट लागली आहे, वीस हजार सीट आहेत. मला फक्त धोका वाटतोय, हे तिघ एकत्र होणार आहेत एकोणीस तारखेला, तिघ एकत्र होणार आहेत. आणि एका वेळेस फोन करून फोन करून ते सांगणार आहेत की बाबा रे, त्याला ह्याला फक्त सोडा आणि बाकीच्याला धरा, म्हणून तो तिघ एकत्र येणार आहे. एवढा तुम्हाला धोका वाटतोय, मी हात जोडून तुम्हाला विनंती करतो, त्यांचा फोन घेऊ नका आणि वीस तारखेला फक्त शिट्टीवर बटन दाबा. तुमच्या तालुक्याचा प्रश्न सोडवण्यासाठी माझी जेवढी ताकद असेल तेवढी पाथरी मतदारसंघासाठी लावण्याचा मी प्रयत्न करेन. अरे हा आमदार नाही, नगरसेवक नाही, एक हजार कोटी ह्या वाघाने घेऊन आलाय. आणि मंत्री केल्यानंतर शिंदे महाराज म्हणले की बारामती करू, बारामतीपेक्षा काय रायबरेली करू, रायबरेली करू, तुम्ही काळजी करू नका.
टॉपचं करो. इंडस्ट्रियल सेक्टर असेल, हेल्थ सेक्टर असेल, एज्युकेशन असेल किंवा शेतकरी देखील असेल, शेतकऱ्याच्या पोरांना देखील उद्योगपती झालं पाहिजे. शेतकऱ्याच्या पोरांना देखील उद्योगपती झालं पाहिजे. त्यासाठी आम्ही सिस्टम आणू. सोयाबीनची फॅक्टरी काढता येईल, स्पिनिंग मिल काढता येतील आणि शेतकऱ्याच्या पोराला मुंबईला जाण्यापेक्षा, जगायला पोट भरायला पुण्याला जाण्यापेक्षा पाथरीचा मी स्वयंभू बनवू का? तर ही जन्मभूमी आहे माझ्या साईबाबाची, जन्मभूमी आहे साईबाबाची. शिर्डीला जी किंमत आहे, तुम्ही सईद भाईला निवडून द्या, तीच पाथरीला किंमत दिल्याशिवाय हा महादेव जानकर शांत बसणार नाही, शांत बसणार नाही बांधवांनो. म्हणून बांधवांनो, एक चांगला माणूस, चांगला होतकरू आहे. मुस्लिम समाजाला आणि ओबीसी समाजाला माझी कळकळीची विनंती आहे, कळकळीची विनंती आहे, एक प्रयोग करून बघा. अरे पन्नास वर्ष तुम्ही दुसऱ्याला मतं दिली, पन्नास वर्ष दिली, मी फक्त एकदाच तुम्हाला मागतोय, एकदाच मागतोय, एकदाच प्रयोग करा. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे. अहो तुमची भागीदारी कुठे आहे? खासदार कुठे आहे? एक प्रतापगडी शाहीर आहे, तो शाहीर फार भाषण भारी करतो. तो कुठला आहे? गाझियाबादचा आहे, उत्तर प्रदेशचा आहे आणि तोच एकटा फिरतोय. जिथं जिथं आमचे कॅन्डिडेट निवडून येतात तिथं ते त्याला फिरवतात. तर मुस्लिम बांधवाला माझी विनंती आहे, शाहीर पाहिजे का सईद खान पाहिजे याचा विचार आपण मंडळी हे काँग्रेसवाले आणि महायुतीवाले म्हणणार दलित मुसलमान आम्ही एक आहे. ह्या बारीने फक्त फतवा काढू नका, एवढाच माझा मौलावीला माझी विनंती आहे. आणि फतवाच काढायचा असेल तर सईद भाईच्या नावानं काढा, ह्याच्या बाजूने काढण्याचा प्रयत्न करा, एवढी माझी विनंती आहे. सईद भाई, तुला चॅलेंज देऊन सांगतो, माझी शपथ आहे. उगले असतील, आमचे चोथे असतील, मामा असतील, नव्याण्णव टक्के ओबीसी तुला मतदान करणार आहे, नव्याण्णव टक्के. मैं तो भी असाल, माझी शपथ आहे तुम्हाला ओबीसी लोकांनो, माझी शपथ आहे तुम्हाला. मी ब्रह्मचारी माणूस आहे, माझी शपथ आहे. हा पोरगा आपल्यामुळे उभा राहिलेला आहे, आपल्या जीवा उभा राहिला आहे, त्याला सांभाळलं पाहिजे आणि त्याला नेता केला पाहिजे, एवढीच विनंती आहे. ऐंशी टक्के जर मुस्लिम मिळाली आणि नव्याण्णव टक्के ओबीसी मिळाली आणि मराठा समाज आंबेगाव गणांना मला वीसच टक्के मिळाला आणि दलितांनी मला एक तीस पस्तीस टक्के मदत केली, तर हा किती लाखाच्या फरकानं निर्णय राहू.
ओगले, तुम्ही म्हणला मराठवाड्यात एक नंबर, माझं म्हणणं आहे हा वाघ महाराष्ट्रात एक नंबर येईल, महाराष्ट्रात एक नंबर. फक्त वीस तारीख पर्यंत सांभाळा, येतील बायका वाट टाकतील. मी बाबा जानीला चांगलं ओळखतो, वरपुडकर साहेबाला चांगलं ओळखतो आणि विटेकरला मी चांगलं ओळखतो. काळजी करू नका, काही काळजी करू नका. हा स्वच्छ चेहरा दिलाय, निस्वार्थी चेहरा दिलाय आणि चोवीस तास तुमच्यासाठी झटणारा माणूस आहे. आम्ही ज्या ज्या संघर्षण करतोय त्यात ज्या काय आमच्या दहा बारा सीटा लागतील त्यात पाथरीवर लक्ष जोरात आहे. महाराष्ट्रातलं सर्वांचं लक्ष चाललंय पाथरीच्या सभेचं बांधवांनो. मग माझी तुम्हाला विनंती आहे, सईद खानला तुम्ही मुंबईला पाठवा. ह्याला मोकळ्या हाताने पाठवत नाही, त्याला लाल दिवा गाडी घेऊनच पाठवतो. काळजी करू नका. आज काय झाले, हवा चालली या महायुती महाआघाडी, पण त्यांना माहित नाही महादेव जानकरचा बांबू किती जोरात चाललाय ते पत्ता नाही लागला. मीही त्यांना पत्ता लागून दिला नाही. दिवसाला तीन ते चार सभा घेतोय. आता रात्रभर फिरायला चाललोय बघा. पहाटे चारलाच येणार सईद भाई, तुला भेटणार सुद्धा नाही. सकाळ हेलिकॉप्टर काढून चालला कराडला, बारामतीला एंड आहे माझा. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे, हा माझा भाव आहे, भावाला तुम्ही साथ द्या. भाव आहे माझा, भाव आहे माझा. काही करा, एवढं भार तर माना मला. आणि गुलाल टाकायला रिझल्ट झाल्यानंतर देखील हेलिकॉप्टर घेऊन येतो तुमच्या गावाला भेटायला. काळजी करू नका. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, हात जोडून विनंती आहे, पाया पडून विनंती आहे, एक निस्वार्थी आणि चांगल्या विकास मुलाला संधी द्यायचा प्रयत्न करा. मी विनंती करण्यासाठी आपला आहे. आपण मंडळी टाइम झालेला आहे. शिट्टीचं चिन्ह आहे, नंबर तीनचं चिन्ह आहे. शिट्टी अशी दाबा की दोन लाख बहात्तर हजार मतदान आहे. तीन नंबरचं बटन आहे, तीन नंबरचं डबल आहे, तीन नंबरचं बटन दाबा आणि माझ्या पराजयाचा बदला घ्या, एवढीच विनंती करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद.